नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्यात झालेल्या दोन दिवस सलग वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने मोठ्या नुकसान झालेले आहे. याच वादळी वाऱ्याचा धुळे तालुक्यातील अजनाळे गावातील प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरांना देखील फटका बसला आहे. गावातील विजय ठाकरे यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलचा लाभ मिळाला होता. वादळी वाऱ्यामुळे यांच्या घराचे पत्रे उडाल्याने सुमारे पन्नास हजाराचे नुकसान यात झाले आहे. सुदैवाने या घरात झोळीत झोपलेले लहान बाळाचा जीव वाचला आहे, परंतु मोठे नुकसान ठाकरे कुटुंबाला झाले आहे. शासनाने तात्काळ मदत करावी अशी मागणी विजय ठाकरे यांनी केली आहे.
नमस्कार, मी विजय संजय ठाकरे. मला घरकुलाचं अनुदानाचं घर भेटलेलं होतं माझं. काल अ, हवेचं प्रमाण जास्त असल्यामुळे घराचे पूर्ण पत्रे माझे उलटलेले होते. तरी मी आता मला घर नाही राहायला, तर अ, मिस्त्रींना बोलून सनी मी आता ते पत्रे वगैरे व्यवस्थित केलेले आहे. काल माझं बाळ जे आहे ते दवा याच्यामध्ये होतं, झोक्यामध्ये. ही इकडे पण मागे मागे. सरकारने पूर्ण अजून पैसे सुद्धा दिलेले नाही. तुम्ही बघू शकता तिथं पूर्ण दगडी.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.